वय वय आत एंट्रन्स सकट घ्यायला लागले तो. पण करा.
सगळे ह्या कॅमेऱ्यामध्ये समोर इकडे सगळे.
नमस्कार, मी सौ राजेश्वरी गगनराज पाटील. आज ज्ञानेश्वर माऊलींच्या अश्वांचे इथे आम्ही स्वागत केलेले आहे. वारकरी साहित्य परिषद याच्या निमित्ताने गाव तिथे महिला हरिपाठ स्थापन केलेले आहे. संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळ महाराष्ट्रातल्या सर्व तालुक्यातील सर्व गावांमध्ये स्थापन केलेले आहे. त्यामार्फत प्रत्येक घरी गाथा आणि ज्ञानेश्वरी याचे पठण झाले पाहिजे. त्यामार्फत सामाजिक प्रबोधन झाले पाहिजे. वारीचाही उद्देश तोच आहे की प्रत्येक घरोघरी मुलांना सामाजिक प्रबोधन झाले पाहिजे, त्या मानाने समाजाचे कल्याण झाले पाहिजे. आज सांगली येथे विश्रामबागमध्ये पहिल्यांदाच माऊलींच्या अश्वां अश्वांचे स्वागत केले गेले आहेत. आम्हा महिलांचं खूप भाग्य आहे की आम्हाला आज त्यांचे स्वागत करायला मिळाले, आम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळाला. संत मुक्ताई जनाई महिला हरिपाठ मंडळाद्वारे आम्ही त्यांचे स्वागत केले आणि आम्ही यामध्ये आमचे भाग्य मानतो. धन्यवाद.
आज सांगलीत पहिल्यांदाच वारकरी साहित्य परिषदेच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये ज्ञानेश्वर माऊलींचे जे अश्व आहेत, चितोळे सरकारांचे जे अश्व आहेत, आज त्यांचं सांगलीमध्ये इथं पहिल्यांदाच प्रदान झालेलं आहे. आज त्यांनी इथं आल्यावर एक सांगलीला एक वेगळीच शोभा भेटली आहे. आज त्यांचं आता आम्ही इथं पूजन करून, आरती करून असे मोठ्या प्रमाणात त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे, जेणेकरून आता आषाढी वारी जी जून महिन्यात चालू होणार आहे त्याचा आता प्रारंभ होणार. सो इथून आता ते अश्व सगळे आता पुढच्या वारीच्या तयारीला ते जाणार.
आज इथं आम्ही वारकरी साहित्य परिषदेचे सर्व आमचे महिला हरिपाठ असतील, मंडळ असतील, त्यांचा ते काही लोक इथं जमा करून आम्ही त्यांचं स्वागत केले आहे. आणि आता सांगलीत व महाराष्ट्रभर जर गावोगावी आम्ही महिला हरिपाठ मंडळ, संत मुक्ताई जनाई बहिणाई असे महिला हरिपाठ मंडळ चालू करत आहोत आणि त्याला आशीर्वाद म्हणून आम्हाला इथं ते अश्व आले, शितोळे सरकारांचे अश्व आल्यामुळं आज आम्ही आमचं भाग्य समजतो व त्यांची पूजा करण्याची आम्हाला संधी भेटली व या मंदिराची शोभा वाढली असे सांगून थांबतो.
रामकृष्ण हरी. अ, मी अक्षय परीट, अंकली, शितोळे अंकली. अ, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील मानाचे अश्व अ, पालखी प्रस्थानाआधी म्हणजेच काल अ, श्री शितोळे अंकली येथून प्रस्थान केलेलं आहेत आणि हे अश्व आता मिरज, सांगलवाडी अ, करत, पेठ नाका करत परत आपण दहा अकराव्या मुक्कामामध्ये वेळी आ- आळंदीत पोचणार आहे. आणि हे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील श्रीमंत उर्जितसिंह राजे शितोळे सरकार यांचे मानाचे अश्व आहेत. अ, ज्या वेळेला पालखी सोहळा सुरू झाला त्यावेळापासून हे मानाचे अश्व म्हणजेच शितोळे सरकारांचा राज्याश्रय अ, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी लाभला. तसेच अ, ज्ञानेश्वर महाराजांचा पालखीचा रोजचा मुक्काम आणि हा सर्व लवाजमा श्रीमंत शितोळे सरकार कर्नाटक अंकलीवरून आता आळंदीकडे प्रस्थान झालेला आहे.